तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा सर्वस्वी जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे. असे असताना देखील बुलढाणा शहरातील मुस्लिम बहुल भागात नियमित साफसफाई होत नसल्याची ओरड स्थानिक नागरिक करीत आहेत. शहरातील जोहरनगर भागात असलेली उर्दू हायस्कूल ही शाळा सर्वात जुनी व सर्वात मोठी असून या शाळेच्या भिंतींजवळच मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याच बाजूला सरकारी रुग्णालय आहे. या घाणीमुळे परिसरात दुर्गंधी पसरलेली आहे. या अस्वच्छतेकडे बुलढाणा नगरपालिकेने लक्ष देऊन नियमित साफसफाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. जर 3 दिवसात स्वच्छता करण्यात आली नाही तर ही घाण नगरपालिकेत नेऊन फेकणार असल्याचा इशारा शिवसेना उबाठा अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद सोफियान यांनी नगरपालिकेला दिला आहे. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, बुलढाणा.
बुलढाणा वार्ड नंबर 7 उर्दू हाई स्कूल के पास में जो कचरा कूड़ा पड़ा है, सब घान है और इससे बीमारियों का खतरा है। यहाँ स्कूल है, बाजू में दवाखाना भी है और इसकी वजह से लोगों में परेशानी का बात बनी हुई है। नगर पालिका को इसके ऊपर ध्यान देना चाहिए और जल्दी से जल्द ये कचरे को उठाना चाहिए यहाँ से उन्होंने।
हमारे सीओ साहब से रिक्वेस्ट है कि यहाँ कर्मचारियों को बोल बोल के हम थक गए। ये घान कोई उठाता नहीं है। छोटे छोटे बच्चे रहते, अब बीमार गिरते। ये आप लोग के पास भी जाए तो आप लोग कोई भेजते नहीं हमारे लिए। और ये स्कूल है सामने।
आपकी क्या मांग है?
हमारी मांग है कि ये सफाई होना चाहिए हमें।
जवाहरनगर वार्ड क्रमांक 7 उर्दू हायस्कूलजवळ घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. या घाणीच्या साम्राज्य संबंधित बुलढाणा नगरपालिकांच्या मुख्य अधिकारी, नगरपालिकांचे आरोग्य निरीक्षक अधिकारी यांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही अनेक तक्रार अर्ज दाखल केल्यावर देखील अद्यापपर्यंत बुलढाणा पालिकांच्या मुख्य अधिकारी व आरोग्य निरीक्षक यांनी कोणत्याही कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. जर येत्या 3 दिवसाच्या आत सदर घाण साफसूफ न झाल्यास मला नाईलाजास्तव माझ्या पक्ष उबाठाच्या वतीने बुलढाणा नगरपालिकांच्या मुख्य अधिकारी यांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी ही सगळी घाण त्यांच्या कक्षात आणून टाकण्यात येईल, याची नोंद पालिकांच्या सर्व कर्मचाऱ्यांनी आणि कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी यांनी घ्यावी.